नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा मंडळी, तर गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे आणि आता तुमचं पण कोणाचं सुरू असेल किंवा कोणी आता दत्त जयंती निमित्त पारायण करणार असेल तर पूजेची मांडणी कशी करायची. गुरुचरित्र ग्रंथाचं आपण पारायण लावतो, पण बरेच वेळा प्रश्न पडतो की मांडणी कशी करायची किंवा याच्यामध्ये काय पथ्य पाळायचे, खानपान काय घ्यायचं, म्हणजे सर्वच गोष्टींची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वांना भेटणार आहे. तर बघा, पूजेची मांडणी अशी करायची आहे. तर पुढे मी सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की मी मांडणी कशी करायची आहे. त्या अगोदर जर कोण नवीन असेल व्हिडिओवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा. गुरुचरित्र पूजेची मांडणी काय एवढी अवघड नसते बघा, साधी सोपी मांडणी असते. फक्त आपलं काय होतं की आपल्याला माहीत नसतं, आपण नवीन असतो बघा, प्रत्येक जणांचंच असतं. मी पण पहिल्यांदा नवीन केलं तेव्हा मला असंच वाटलेलं अगोदर. मी तर अगोदर बऱ्याच जणांना विचारलं होतं कसं मांडायचं कसं नाही, यूट्यूबला बरेच व्हिडिओ पाहिले होते, पण आज तुम्ही सुद्धा बरेच व्हिडिओ पाहिले असतील, इकडं तिकडं माहिती गोळा केली असेल. पण नका, जेवढं आपल्याला जमेल तेवढी साधी साध्या सोप्या पद्धतीनं करायची मांडणी. आणि जर काही चुकत असेल तर स्वामी महाराज दत्त महाराज समजून घेतात, कारण की आपण काही जाणून बुजून करत नाही, जे आपल्याला माहिती असेल ते प्रमाणे करतो. आणि त्या त्यावेळेस बघा, ज्यावेळेस पूजाची मांडणी करायची म्हणा किंवा पारायण करतो त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टी स्वामी महाराज दत्त महाराज आपल्या मनावर त्या गोष्टी येत राहतात, पुढं काय केलं पाहिजे, पुढं काय, म्हणजे थोडक्यात ते स्वतः आपल्याला आत्मसात त्या गोष्टी होतात. त्यामुळे जास्त काही घाबरून जायचं गरज नाही किंवा काही नाही, अगदी साधी सोपी मांडणी आहे. मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये तर दाखवतेच, दाखवणारच आहे मांडणी कशी करायची, तरी पण तुम्हाला दाखवते. बॅक कॅम फ्रंट कॅमेरा काही एवढं व्यवस्थित दिसणार नाही, अशा प्रकारे बघा आहे. जास्त काही नाही, आपण कुठल्याही पूजेची मांडणी करतो अगदी तशीच असते. कुठल्याही पूजेची बघा मांडणी जास्त काही वेगळी नसते, बऱ्यापैकी पूजेची मांडणी सेम असते. कलश तर सगळीकडे असतो, ज्या ज्याची पूजा आहे म्हणजे आपण समजा कुठली पण पूजा ठेवली तर त्याचा फोटो येतो. सत्यनारायणची असेल तर तिथं पण फोटो येतो. स्वामींचे आहे आता आपले गुरुचरित्र, तर मग स्वामींचे फोटो तुम्ही ठेवू शकता किंवा दत्त महाराजांचा ठेवू शकता. म्हणजे पूजेची मांडणी सेमच असते बघा. आणि आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो, तर माझ्या दिव्यामध्ये आता फूल बनलेलं आहे, याच्याविषयी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईलच. तर चला तुम्हाला मी आज डिटेल्समध्ये दाखवते की कशी पूजेची मांडणी करायची. म्हणजे बघा, तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील, पण पण तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल, पण जसं आपल्याला जमतं आहे, जशी आपल्याला माहिती आहे त्या प्रमाणात मांडणी करायची. साध्या सोप्या पद्धतीने मांडणी मी केलेली आहे आणि ही मांडणी मी केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही कमी जास्त असू शकतं. पण चला, श्री स्वामी महाराज दत्त महाराज समजून घेतात. फक्त मनी भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. कुठलीही गोष्ट श्रद्धेने करा, मनापासून करा, अगदी अंतःकरणापासून देवाला हाक मारून करा. कसंही तुम्ही करा, देव मान्य करतो. कसंही मग त्यात काय थोडीफार चूक चूक झाली तर पण त्यात चूक भूल असेल तर देव त्याला माफ करतो. फक्त मनानं श्रद्धा पाहिजे, अगदी मनापासून करायचं.
कुठलीही गोष्ट करा, मनापासून करा. चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं आजची माझी पूजा दाखवते. तर हा माझा तिस तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. माझा पूजा तिसरा दिवस आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते तो जेव्हा मी पूजा मांडणी केली होती तेव्हा, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कारण की पहिल्या दिवशी खूप गडबड होती, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला मला जमलं नाही मांडणीचा. तर दुसऱ्या दिवशीच्या मांडणीचा व्हिडिओ मी तुमच्या याच्या पुढे शूट दाखवत आहे. तर माझी आजची तिसरा दिवस आहे. चला आपण पूजेची पूजाची मांडणी कशी करायची पाहूया. पूजा मांडताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो, म्हणजेच आपल्या देवाची वात लावायची. त्यासाठी वात मोठी करून घ्यायची आणि भरपूर तेल टाकायचं आणि देवाची पूजा करायची. तर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आणि फुल अर्पण करायचं आणि साईडनं रांगोळी काढायची. अशा प्रकारे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा. स त्यानंतर पाट घ्या किंवा एक चौरंग घ्या, त्याच्याखाली रांगोळी काढायची आणि पाटावरती किंवा चौरंगावरती एक पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरायचं आणि ते वस्त्र अंथरल्यावरती स्वामींचं किंवा दत्तांचा फोटो ठेवायचा आणि सर्वात अगोदर सुपारीची स्थापना करायची. म्हणजेच सुपारीच्या रूपात आपल्याला श्री गणेशाची स्थापना करायची असते. तुम्ही इथंच श्री गणेशाची मूर्ती पण ठेवू शकता. आणि लगेच आपल्याला कलश स्थापन करून घ्यायची. कलश स्थापन करताना बघा, एका ताटामध्ये किंवा एका डिशमध्ये वाटीमध्ये तांदूळ घ्यायचं, तांदळावरती कलश ठेवायचा. तर हा कलश कसा ठेवायचा, कलशाला एक पूर्ण स्वस्तिक काढायचं, एका साईडनं ना पाच नाम वाढायचे हळदी कुंकवाचे आणि तर सुपारी त्याच्यामध्ये सुपारी पैसा आणि एक फूल टाकायचं, हळदी कुंकू व्हायची आणि त्याच्यावरती विड्याची पाच पानं ठेवायची किंवा सात ठेवा. आणि या पानावरती आपल्याला एक नारळ स्थापन करायचा, एक नारळ ठेवायचा आणि नारळाला फूल व्हायचं. अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना करायची असते. कलश स्थापना झाल्यानंतर ना आपल्याला आपल्याला ग ग सुपारी शेजारीच आपल्याला सुपारीच्या शेजारीच आपल्याला एक श्री दत्तांचं मूर्ती ठेवा किंवा दत्तांचं सुपारी म्हणून एक स्थापन करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला लागतं विष्णू सहस्त्रनाम. हे आपल्याला रोज संध्याकाळी पठण करायचं असतं. म्हणजे की आपण जी पूजा करतो त्या पूजेमधलं जर काही चुका असतील तर ते विष्णू सहस्त्रनामाने दूर होतात. इथं फुल दिसते तुम्हाला छोटं, तिथं मी सुपारीचं पूजन केले दत्ताची म्हणून आणि साईडला विडा विडा मांडायचा, त्याच्यावरती हळ हळकूट सुपारी खारी खोबरं ठेवायचं, त्यालाही फुल वाहून घ्यायचं आणि एखादं फळ, पाच फळं ठेवली तरी चालतात, एक फळ ठेवलं तरी चालतं. आणि सर्व नंतर घंटा ठेवायची आणि नैवेद्य म्हणून आपण खडीसाखर ठेवू शकता. रोज आपल्याला एक नैवेद्य खडीसाखर जे आहे ते आपल्याला जे बदलायचे असते. रोज संध्याकाळी ती खडीसाखर घ्यायची आणि ती बदलायची आपल्याला, रोजची रोज दुसरी ठेवायची. रोज संध्याकाळी तुम्ही आरती झाल्यावरती ती सगळ्याला प्रसाद म्हणून वाटू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही दुसरी असं खडीसाखर ठेवायची आणि साईडला ठेवायचं तर इबीत. इबीत म्हणजे पूजेमध्ये नाही मांडलं तरी चालतं, पण आव होती जागा माझ्या पाटावरती, पाट मोठा आहे आणि खाली पान पण शिल्लक होतं, त्यामुळे मी इबीत पण ठेवलेलं आहे. आणि इकडं पुढे एक चौरंग लागतो आपल्याला, तर आपल्याला guruchritra granth ठेवण्याचा चौरंग लागतो. आजच्या पुढे सुद्धा रांगोळी काढायची आणि पाटाच्या भोवताली सुद्धा आपल्याला रांगोळी काढायची. आणि रोज बघा जेव्हा आपलं रोज वाचन होतं त्यावेळेस ग्रंथ झाकून ठेवायचा, म्हणजे त्या जो आपण केशरी कलरचा कपडा असतो त्या कप भगव्या कपड्याने झाकून ठेवायचा असतो. आणि तुम्ही म्हणाल की साईडला तुम्ही गाय का ठेवलेली आहे, तर माझ्याकडं गाय मा गोमाता होती आणि तिथं ज्या ठिकाणी गोमाता असते त्या ठिकाणी पूजा मांडलेली, त्यामुळे मग साईडला तिथंच ठेवली गोमाता. तर म्हटलं चला अशा प्रकारे गाय पूजेची मांडणी केलेली होती. आणि सर्व देवांना बघा फुलं वाहून घ्यायची, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या. हे आप हे फुलं जे असतात ते आपल्या रोजची रोज बदलायचे असतात, रोज नवनवीन फुलं अस आपल्याला ठेवायची असतात आणि जुनी फुलं आपण निर्माल्यावर टाकायची असतात. आणि आपण जेव्हा कलश स्थापन करतो तेव्हा जे नारळ ठेवतो त्या नारळालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू आणि भस्म लावायचा असतो. तर अशा प्रकारे पूजा मांडायची असते. अगदी साधी सोपी पूजा असते, तुम्ही मांडू शकता. आणि ही पूजा आपल्याला सात दिवस हलवायची नसते. जेव्हा आपलं उद्यापन होतं तेव्हा आपल्याला पूजा हलवायची. आणि इकडे तुम्हाला दिसतोय पाण्याचा तांब्या, हा तांब्यासुद्धा रोज ठेवायचा असतो भरून, यातलं पाणी बदलायचं रोजच्या रोज. तुम्ही ते पाणी पिऊ शकता किंवा घरात शिंपडू शकता, पण रोजच्या रोज आपल्याला तांब्यात पाणी भरून ठेवायचं असतं. आणि आपल्याला दिवा हा अखंड तेवत ठेवायचा असतो सात दिवस. तर त्यामुळे त्या हिशोबाने दिवा पण तो जास्त तेल बसेल असा मोठा घ्या, बघून घ्या आणि वात पण मोठी करा, कारण की आपल्याला अखंड आणि त्या वरचेवर तेल घालत राहायचं जेणेकरून दिवा विझू द्यायचा नाही. आणि सर्व पूजा करताना आपण अगोदर रोज सकाळी आंघोळ करायची आणि आंघोळ केल्या आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य मिळतं बघा केंद्रामध्ये, ते टाकून आंघोळ करायची, त्यांना सगळं शुद्ध होऊन जातं. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की.